तर मांजराचं खायचं संपलं होतं आणि आणायला सांगितलं, आणले. तर इकडं बघ, खायचंय, आणले, खायला लागतं. दोन दिवस सुकलं होतं पार, खायला नव्हतं तर. पण आपल्याला ह्या ह्यांच्या खाऊसाठी आहे ना एक ताई मदत करतात नेहमी, आणि मग रोहित जाऊन घेऊन येतो खाऊ त्यांचा वाघोलीवरून. तर आत्ता खाऊ घेऊन आलाय रोहित आणि खायचंय. एक दिवस जरी नसेल ना तर इतकं असं कोमेजल्यासारखे बसतात ना आपले म्याव. हा तीन आपल्याकडे माऊ आहेत तर ती बसतात. तर आता खायचंय, सगळा धडपडा कालवा उठला इकडं आणि ते द्यायचंय त्याला खायला. आणि त्या ताईंचे पण खरंच मनापासून धन्यवाद की आमच्या इथल्या ह्या छोट्या पिल्लांना खाऊ देत आहेत ते. असं आजीसाठी तरी येतच, पण ह्यांच्यासाठी पण कोणीतरी पाठवतंय, यांच्याही कुणीतरी लाड पुरवतंय. तर आता बघू आपण ह्याला देऊ खायला, कारण <laughs> लय वेळ बसणार नाही तो. काय झालं? काय देऊ? खाऊ देऊ? Thank you म्हणा त्या ताईला. Thank you, thank you, thank you, तुम्ही खाऊ दिला. आणि हे खायचं पोते. हा जरा असलं खायला लागतं. दमानी खावा. हा हे पाहिजे खायला आम्हाला, हे सगळं खायला पाहिजे. एवढी वाटी भरून ठेवलं की तिघजण खातात. आणि बाहेरची एक आहे अजून किट्टी म्हणून, ती किट्टी पण आपल्याकडे येते आणि खाते. रोहितने आता हे आणलेलं आहे. खा खा खा. आणि ही खाल्ल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, जास्त ताण लागते त्यांना, पाणी पण ठेवावं लागतं प्यायला. तर बघूया आता आज काय आहे आमचं. आज शनिवार, एक पाहुणे येऊन गेले आमच्याकडे सकाळी भेटून. आणि आता जरा आमच्या मंगलमावशीला खायचे होते आळूची पानं, तर आता बनवायचे आपल्याला आळूची पानं. तेही मी दाखवते कसं बनवते ती मी. काय मग खाली मान घातले आज
बसली सावलीला.
सावलीला?
हां, आता ऊन जादा पडायला लागलं ना.
केस काळे करायचे का तुझे?
करायची की.
लय पांढरं शिपट दिसते का? लावायची का सगळी मेहंदी?
बरं बरं, लावूया.
हा लावू बरं.
हम्म.
बरं मंगल मावशी तुला
नाही नको.
आणि तुला नको का बरं मंगल मावशी?
नको. हां, मी नाही लावत.
का
मला ती लावायला कसं आहे, मी नाही लावत.
तुझी मैत्रीण लावते की? हा तू नाही लावत?
हं.
लावायची का? बड्डेला लावायची आता. हा बड्डेला नटायचं. लय हसू येते बड्डे म्हणलं की.
मग काय खायचं होतं तुला? तू त्या सांगितलं होतं मामांना आणून द्या आम्हाला म्हणून.
कोण?
भाजीपाल्यात काय खायचं होतं?
हा भाजीपाला म्हणले मी.
आणि अजून काय?
आळू, गवा, आळूचे पानं, गवार, भेंडी आणि कारलं आणि खा वांगण, दोडका आणि बा हे शापूची भाजी, मेथीची भाजी.
आळूची पानं तुला खायची होती. हा आणले. हा हा हा
हे असं कायम खायला मिळतं. एक दिवस मॅडमने हे केलं.
पण तू आता काय म्हणली होती त्या दिवशी, मला आळूची पानं खायची होत्या.
हा आळूचं पान.
तुला आळूची पानं करता येतात का?
आळूची भाजी छान करतात.
कशी करायची आळूची पानाची भाजी?
आळूची भाजी काय करायची, चिरायची आणि चिरून वाफलून घ्यायची पातेल्यात.
हां हां हां
नुसतं वाफलून घेऊन हाटीव करायची. हाट डाळ हरभऱ्याची आणि एवढे एवढे खोबरं घालायचं आणि मग नंतर हाटीव करून फोडणी द्यायची.
कशाची डाळ घालायची? बर. हां अजून फोडणी द्यायची
हिरवी मिरची लसूण घालून फक्त फोडणी द्यायची.
त्याची तशी भाजी बनवत. तुरीच्या डाळीची नाही होत का?
तुरीची डाळ नाही घालत, हरभऱ्याची डाळ.
बर. आता तुला आळूची पानं खायची होती ना, तर मी आज आळूची पानं बनवली.
हां
यायचं का तुला बघायला?
नको बरं येतं बा, नको बाहेरच बरं बनवलं ना.
चल. का बरं तुला? तर मंगल मावशीने दोन तीनदा सांगितलं होतं मला आळूची पानं आळूची पानं, तर तिला आळूची पानं खावीशी वाटले होते, म्हणून आम्हाला एका दादाने आणून दिले भाजीपाला, मेथीची भाजी वगैरे, मुळा आणि आळूची पानं. तर आज आम्ही बनवतोय आळूची पानं. मंगल मावशीची इच्छा पूर्ण केली. आमच्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांची इच्छा.
मी काय ते दादाला म्हणलं, रोज मॅडम घरी तरी तयार करतातच बटाटे वडे, सामोसे सगळं तयार करतात भाजीपाल्यापेक्षा.
हां पण पण आळूचे वडे आणि बाकीच्या भाज्या.
हां
आता कारल्याचं लोणचं पण एक दिवस केलेलं दाखवू. असं केलेलं दाखवता येतच नाही, कारण पटकन करायचं आणि ते लयच स्वयंपाकाचं दाखवायचं म्हटलं का लय कुटाणा होतं.
हां हां लय उशीर लागतो, फार बारा एक होते.
हां हां म्हणूनच ते व्हिडिओ नाही बनवत आपण. तर आज मी आळूची पानं बनवते, ठेवून आले. चल माझ्यासोबत दोन मिनटं, चल दोन मिनटं ये दाखवते.
चला बा सत्यभामा.
सत्यभामा.
हा सत्यभामा म्हणते मी.
हां
सत्यभामाशी बोलत नाही मला.
किती बघ किती आवडीनं तुला ढकलत नाव नाही घेतायत.
मला नाव नाही घेता येत.
चल मग,
सत्यभामा तो पंच
चल
चल आळूची पानं बनवले, चल तुला दाखवते.
चल ना
मॅडम विचार की मला, भामाला येईल मला.
आ विचारल्याशिवाय येत नाही तुम्ही.
बाबा
कधीपासून असा रूल पाळायला लागला तुम्ही?
नाही नाही, येतो येतो.
चल, आज्ञाधारी आहेत सगळे.
चल.
होय, आज्ञाधारी आहेत सगळे,
हा
चला
आज्ञा पाळतात. तुम्ही दोघं इथंच बसा आणि तू पण बस.
मी होत आहे.
हा जुलीला लय गरम होते माहितीये का? जुलीला लय गरम होते. जुली बसले इकडं.
मंगलमावशी यायले आळूची पानं बघायला, मी कसं बनवते होती.
हं.
हा, मला येतात का सांग मग.
हा.
हा
वड्यापेक्षा छान भाजी, वड्यापेक्षा छान भाजी होते.
हा भाजी नाही करायची आपल्याला, आपल्याला बनवायचे हे.
हं?
कुंभार मॅडम या इकडं. काय मग काय म्हणताय?
काय काय नाही, जुनं वाद घातलं तेवढंच घाल झालं, संपलं आपलं.
हा
अगं ते नाही, आळूच्या वड्याबद्दल काय म्हणतात?
संपलं.
आळूच्या भाजीबद्दल,
हा काय म्हणतात
आळूच्या भाजीबद्दल काय म्हणतात?
हं.
आळूच्या भाजीबद्दल? तुला माहिती आहे का आळूच्या पाण्याची भाजी कसं बनवतात, कसं करतात?
करतात आवाच्या पाण्याची भाजी करायची, वड्या करून,
हा हाटीव वड्या
वड्याने वाफलून घ्यायचं पातेल्यात आळूची भाजी चिरून.
आ वड्या करून आमटी आमटीसारखी आमटी करायची आणि त्यात वड्या सोडायच्या.
बरं या सांगा मला काय काय करायचं.
हा, आमचा मसाला घालायचा, कांदा घालायचा भाजी आणि व्यवस्थित वड्या करायच्या आणि भाजी करायची, भाजी करायची.
हा कुणा कुणाला येते पाडोळकर? हा कुणा कुणाला येते सांगा बरं मला. इकडे या बरं, इकडे या.
आणि तशी बी हाटीव भाजी होती ना.
मृदुला आजी इकडे या.
नाही नाही, तशी बी हाटीव भाजी चिरायची,
पातेल्यात भाजी टाकायची चिरून.
आणि त्या आजीला माहितीये का कशी करतात?
शिजायची, हाटून करायची भाजी. गुळ घालून, गुळ घालून करतात ना हाटून भाजी.
वचला आजीला पण बोलवा. आज कशा कशा भाज्या करतात बघू, बनवतात सांग. हम्म. सांगा आळूच्या आळूच्या पाण्याची भाजी कसं कसं करतात मला सांगा.
गुळ घालून, गुळ घालून करतात ना गोड भाजी.
गोड भाजी.
असं नाही, वाफलून घ्यायची.
हा, हिरवी मिरची घालायची आहे का, चिरायची आणि शिजवायची आणि गुळ घालायचा आणि हाटायची करायची भाजी.
हा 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 हं
चांगली लागते ती भाजी हाटून.
हा का?
हा
बरं एक दिवस तू करून दे आम्हाला सगळ्याला.
हा,
आज आम्ही नुसते आळूची पानं करणार आहोत.
आवच्या पाण्याचे वडे आमटी टाकणार का?
नाही आमटी नाही.
नाही, वड्या करणार.
हा नुसत्या वड्या.
वड्या आहेत ते मला माहिती.
हा
काही लोक ते वड्या ना वड्या आवच्या पाण्याच्या पातळ भाजी करतात.
हा रस्सा भाजी, रस्सा भाजी ना वड्या करून रश्श्यामध्ये टाकायच्या.
हा हा हा. आता मॅडम बाहेर गेले की आपल्याला कुठं आहे तिथं आहे आहे का नाही?
काय काय
तुम्ही बाहेर गेले की कुठं आहे
ह्या फोटोला बघता का सगळे?
सारखं बघायचं
मग
हा
हो,
मी बाहेर गेल्यावर
मग
बाहेर गेल्यावर बघतात.
कधी येतात कधी येतात,
ध्यान झालं की.
छान दिसते त्याच्यात
कालच नाही विचारलं.
हा छान दिसते.
फोटोत. हो.
आता दिसते का तशी?
हो, नाही आता नाही तेवढी, अ, जरा हे झाली,
आ, काय झाले?
आता दादा होता तेव्हा फरक, आता जरा फरक पडलाय.
जरा कमी झाली.
तशीच आहे अजून पण बघू वाटते.
नाही नाही, तशी नाही.
हा
हाय मला वाटत ते.
पहिलीचं तोंड कसं होतं असं सणसणीत. दादाच्या जमानात कुंकू असला की एक तऱ्हेचं तेज येतं. तेच ते तेज आहे, सुंदर दिसत.
हा आता तेज नाहीये का?
ती काय बारकं ते टिकतो ते आहे की बायचं तेवढं हाय खायचं.
हा बर, ह्या फोटोला बघत जावा सगळेजण, मी बाहेर गेले की. हा मग आता
आम्ही आठवण काढतो की तुम्ही काय केल्या ते आई अजून आली नाही, माझीला विचारत होती.
हा हा ते बघा तिला रडायला येतं.
आई आल्याने येणार आहे येणार.
तिकडं वड्या वाट बघतायत तुमच्या.
चला चला.
चला आज तुम्हाला सगळ्याला दाखवणार आहे, मला जमते का? या
चल मग. आम्ही बघितलं की आम्ही बघितलं की आम्ही बघितलं.
चला चला. हा आणि तर त्यांनी बघितलं, ह्या बाकीच्यांना बघायला बोलत.
हा, बाकीच्यांना जाऊ दे.
हा चला चला मंगल मावशी बघ मी बनवल्यात का.
जा तुम्ही.
ये इकडं, ये इकडं.
तुम्ही बघितले ना, आम्ही आम्ही
हे बघ हे बघ,
चांगल्या वाड्या.
हा, छान बनवलं.
छान बनवलं तर आम्ही बी असंच बनवू.
थांबा तुला दाखवते मी आता.
हा.
आज बघा सगळे किचन मध्ये आहे ना माझ्या वड्या बघायला आले.
नाही नाही, छान केलंय.
या अजून खायचंय काय मंगल मावशी?
खायचं काय, पहिलं बघण्यासारखं असतं.
हा. हा.
आता ह्याच्यावर ताट झाकायचंय मला.
हा.
काय
हम्म.
हा.
बरोबर बनवते का मी? खरं सांगा.
हो हो,
हा.
हे बघा असं ठेवलंय पाणी, खाली पाणी ठेवून असं ह्याच्यावर ताट झाकते चाळणीवरती, आणि इथं अशा काढल्यात.
बरोबर बनवतात. हा हो.
आता ह्याचं काय करायचं?
चिरायचे आणि तळायचे आणि तळायचे.
चिरायच्या, तळायच्या. इथं करून पण ठेवल्यात.
पण उकडायला पाहिजे त्या.
भात झाल्या तेवढ्या. छान छान.
हे उकडल्यात की,
हा,
हा.
हे सगळ्या उकडल्यात.
ह्या उकडल्या.
हा हे उकडल्यात सगळ्या, हे सगळं उकडले.
बरोबर, आम्ही बी असंच करतो.
काय
हा
बघायला पाहिजे.
एक नंबर निघाल्यात आता.
छान छान, एकदम एक नंबर काय.
जमलं मला
हा हो, जमत
हा.
खरं?
हा.
जमत ताई, जमत.
आणि वास पण छान येतोय.
छान आहे.
वास छान छान येत. आता खाल्ल्यावर कळल. मंगल मावशी
खाल्ल्यावर.
छान छान, एक नंबर.
हा.
जमलं का?
हा. आणि हे हे भाजीला राहू दे.
तुझी इच्छा पूर्ण केली. भाजी करायची त्याची. बर अजून सांगू ना, आणून देतील.
हा, नंतर संध्याकाळ.
आता आपल्याला लय लागतात वड्या, आपण भरपूर माणसं आहे.
हा. हा.
आता नंतरच नंतर करू बघू.
बर बर.
मी त्यांना सांगितलं,
हा
हा
मॅडम सगळं करून द्या त्या घरचे लोक, पण भाजीपाला आणा.
मॅडम, अहो पण बेसन पीठ कालवायचं बरं का दुधाने.
हे काय बेसन पीठ हे बघ.
आता कालवलं ना आपण, ते ताट आपण ढोकळे म्हणतो ना, काय करतो, कुकरमध्ये डब्यात घालायचं आणि उकडायचं आणि नंतर फोडणी द्यायची हिरवी मिरची टाकून.
हा हा कुकरला पण घालतात. हा आता ह्याला तळायचे आपल्याला कडक.
हा, ते वड्या तळायचे
हो, कडक
हा
आणि
तळायची.
कडक तांदळाचे.
तांदळाचे सुद्धा ढोकळे होते. हा, डब्यात घालायचं, उकडायचं, मग ते फुगलं ना काढून घ्यायचं, मग फोडणी द्यायची मिरची.
मंगल मावशीने तुला सांगू का, दोन चारदा बोलली होती मला वड्या खायच्यात, हाय का नाही?
हो.
तर म्हणलं वड्या ही इतकी मोठी गोष्ट नाहीये की ती देऊ नाही शकत आपण, काय म्हणून ही वड्या केल्यात. आणि ही वड्या आज जेवणामध्ये सगळ्याला आहेत, दुपारच्या जेवणामध्ये. हा
ही भाजीला ठेवा, भाजी भाजी जास्त आवडते
एक नंबर
भाजी
आम्ही बनवा ना.
वड्या.
करू की मग, भाजी पण करू मंगल मावशी. पण
मला वाटलं तुम्ही भाजी करता, वड्या मी सांगितलं.
बघा आता हे वड्या तिच्यासाठी, आता भाजीचं चाललंय.
नाही नाही, वड्या वड्या करते आहे आई,
भाजी नंतर करायची आता बरं.
हा आणि परत
हा, करा ना भाजी.
छान आहे.
आणि परत काय करणार आहे सांग तिला म्हणावं, परत अजून पानं दिले तर
हो हो,
परत पानं दिली ना.
पान आणली की पण मंगलगड
परत पानं ना की मग तुम्ही भाजी करणार.
गरगटा. हा गरगटा.
हा
तुम्ही मॅडम हा ते म्हणजे हाऊसपुरी करता,
मॅडमला करायला कुकर आपलं,
छान झालंय,
हो, छान झालंय,
खाऊ घालता.
कारण ब्राह्मणी लोक काय
मला आवडलं.
मस्त आहे.
करतात,
हो,
दुसरं कोणी करायचं तुम्ही हाऊसपुरी
आवर्जून खातात
अगं छान
करता, खाऊ
भाजी.
केलाय बघ.
हा ना, भाजीपाला सगळं आवर्जून खात्यात ब्राह्मणी लोक, डॉक्टर.
घालता. दुसरी का नाही मिळायचं मॅडम, हात जोडून खास तुम्ही ये. बाकीच्या ठिकाणी अशा बाया करीत नाही, तुम्ही करीता. ते म्हणून ते करून घालिता.
काय खास आहे तुझं? एक लय कौतुक असतं बाई,
मग आ- तुम्ही कर, पण दुसरे कर म्हटलं करणार आहे का? असं कटाळा करतात काय काय बाया, पण तुम्ही नाही करीत कटाळा, चांगला करा, कटाळा करीत नाही.
नाही, चांगला केलंय, छान केलंय.
लय कौतुक करती होय, लय कौतुक करते
केलंय
असू दे की मग, कौतुक
नको करायला.
मृदुला आजी.
केलेलं चांगलं का वाईट होत आहे?
ताईनी केली आहे छान.
चांगलं.
नवाजाय नको तर कोण नवाजायचं?
आमची कुंभार न वाजणार.
नवाजायचं चांगलं असतं.
मृदुला आजी चालली आमची, निघाली, टाटा बाय बाय. ती थांबत नाही का जाग्यात लय वेळ. आ
पालकाची भाजीची भजी
असे
पालकाच्या भाजीचे भजी.
आखाली पाण्याची नाही तुम्हाला भजी करायला सांगायचे का?
ते कोणते तरी सिस्टर आल्या होत्या,
हम्म
आणि याची आखाली पाण्याची भजी कर म्हणायची.
त्यांनी तुमच्या डोक्यात
लय आठवण येते ग कुंभार.
खुर्ची आदळली, त्यांना ते
उपासाला करून घालायचं शनिवार उपास.
होय, उपवास असायचा त्यांचा
हे करत जाईल.
हा, सकाळची खिचडी काय म्हणजे उपास करायचा, संध्याकाळी करून घालायचं.
शनिवार. हा घालायचे करून. आता काय करू ग आता तुम्हाला? आपला रोहन आला, रोहनला हा मग
हे आपल्या दोन दोन आहेत ना, दादा नाही तर दोघं नाही का करून घालायचं मला असं कुठं असं तर बघा
आळूचे वडे रे. मंगल मावशी काय म्हणत होती दोन तीनदा.
त्या बाया आल्याच नाही, त्या बाया नव्हत्या का आल्या नवरात्रात?
कोणच्या कोणच्या रे? तो का मंगल मावशीलाच कोणच्या रे मग?
मला बरोबर आठवण, नवरात्रात आल्या होत्या.
बर बर, त्यांना बोलू आपण. हा
त्यांना वारणं विटाचा डबा आणायला लावा, पण वड्या
हा
पोरं चांगले, तुम्ही चांगले, तसं काय व्यवस्थित होत.
सांबारपेक्षा पण भाजीपाला आणायला, कारण भाजीपाला आवश्यक असतं.
व्यवस्थित आहे सगळं. वच्छला मावशी, आज एवढे लोक किचन मध्ये आहेत ना, मंगल मावशीला स्वयंपाक करायला लावावं लागते. काय करायचं ते?
आपल्याला जमत नाही सर, आपल्याला जमत नाही.
आ का नाही जमत वड्या वगैरे करायला? मंगल मावशीला जमत नाही म्हणून वड्या करायला.
होय ग.
हा काय झालं मृदुला आजी नाक फुगवायला? हा तुझ्यापेक्षा जास्त वय आहे तिचं ग.
नाही.
असं नाही करायचं, सगळ्यांनी एकत्र आपण राहतो ना, असं नाही म्हणायचं. तिला येत नाही तर मी करीन, हाय का नाही वचन मावशी?
हो, बरोबर आहे.
हो हो.
त्यांना नाही आलं तर आम्ही करू.
मग एकमेकाला समजून घ्यायचंय आपण इकडं सगळेजण. हा तर ही आहे माझी पलटण सगळी.
हो.
कुमार मॅडम कशी रागावून बघते. काय झालं का?
नाही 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 रागवून नाही बघा, व्यवस्थित
हा हा व्यवस्थित काय नाही, पांढरे शिपट केस झाले तर तिच्या केसाला मेहंदी लावायचे.
व्यवस्थित. आता वड्या केल्या नाही.
मंगल मावशी कशी बघते आमची बघा. आणि हे आहेत आमच्या वड्या. तुम्ही पण कसे करताय आम्हाला सांगा, काय म्हणाव नक्की. हा आणि आमच्या वत्सला आजी राहिला इकडं, एकदम हसरा चेहरा.
नक्की सांगा.
कधी पण बघा तोंडावर हसू असते आमच्या वच्छला मावशीच्या. वच्छला मावशी इकडे या तुम्ही जरा, तिकडून ते हे होते, इकडे या, इकडे या माझ्याकडे. <laughs> काही लोक वरती आहेत बरं. आता तुम्ही म्हणता छकुली कुठे आहे, तर छकुली वरती आहे, छकुली खाली येत नाही लवकर. तर आम्ही अशा बनवलेल्या आहेत आळूच्या वड्या. तुम्ही कशा बनवता हे आम्हाला सांगा. आणि या खायला आमच्या आश्रमात आळूच्या वड्या म्हणा की सगळेजण.
या सर्वांनी आळूच्या वड्या खायला.
या आमच्या खायला व्यवस्थित केल्यात खमंग.
खायला. छान केल्या.
अजून खाल्ल्या नाहीत कुंभार खोटारडी, अजून खाल्ल्यात का वड्या?
खाल्ल्या नाही पण खात्यान त्यांना खाल्ल्यावर तर चांगलं लागतं त्यांना.
<laughs> कोणीच खाल्लं नाही अजून वड्या. हा खाल्ल्यावर चांगलं लागतं. तर मंगलमावशीचं सारं लक्ष व्हिडिओकडे आणि सगळेजण टी व्हीमध्ये स्वतःला बघतात. तर मधीच मी बोलते, नेहमी मधीच मी बोलते, या खायला म्हणते, धन्यवाद म्हणते आणि परत बोलणं सुरुवात असते माझ्या बोलण्याची. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणा.
भेटूया पुढच्या.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू असंच.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
असं.